नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात e-KYC साठी शेवटचा एक दिवस उरलेला आहे आणि अजूनही अशा स्थितीमध्ये सरकारकडूनच आकडेवारी जाहीर झालेली आहे की जवळपास 1 कोटी 10 लाख महिलांची KYC बाकी राहिलेली आहे. ही 16 नोव्हेंबरची आकडेवारी आहे. आज 17 नोव्हेंबर आहे. उद्या 18 नोव्हेंबरला e-KYC ची मुदत संपणार आहे. आणि मग आता ह्या ज्या 1 कोटी 10 लाख महिला उरलेल्या आहेत, तर याबाबत या महिलांचा लाभ बंद होणार की काय होणार, याबाबतच्या काही बातम्या प्रिंट मीडियावर आलेल्या आहेत आणि सरकारी सूत्रांनी सुद्धा तशी माहिती दिलेली आहे. याबाबतची सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती नेमकी काय आहे? बऱ्याच चॅनलनी अशा बातम्या छापलेल्या आहेत खोट्या की e-KYC साठी मुदतवाढ मिळाली, 2 कागद अपलोड करा, आज 3000 रुपये जमा झाले, या 12 बँकांना जमा झाले, त्या 13 बँकांना जमा झाले. अशा चुकीच्या, खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या सातत्यानं येत असतात. आमच्या गावखेड्यामध्ये राहणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत, तर ह्या बहुतांश महिला भगिनी ह्या अशिक्षित अडाणी आहेत, चटकन कुणावरही विश्वास ठेवतात, भोळ्या भाबड्या असतात आणि मग ह्या कुठेतरी असे चॅनलच्या न्यूज पाहतात आणि मग विनाकारणचे कागद जमा करण्यासाठी धावपळ करतात. ही एक प्रकारे भावनिक फसवणूक आहे तुमची आमची आणि मग अशा चॅनलचा आपण रिपोर्ट केला पाहिजे. टायटलच्या खाली जी काही 3 टिंब असतात उजव्या हाताला, तर त्या 3 टिंबावर जर क्लिक केलं शीर्षकाच्या खाली, असं फसवं शीर्षक जर तुम्हाला दिसत असेल तर त्या 3 टिंबावर क्लिक करून खाली रिपोर्टचं बटन येते, तक्रार नोंदवा म्हणून, त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर मिस इन्फॉर्मेशन हा ऑप्शन तुम्हाला दिसतो, तर त्यावर टिक करून जर सबमिट केलं तर अशा चॅनलला प्रतिबंध होऊ शकतो. कारण तुम्ही आम्ही सगळेजण एकमेकांच्या विश्वासावर, भरोशावर जगत असतो. तर असो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात जी काही 18 सप्टेंबरला सरकारने e-KYC साठी पोर्टल सुरू केलं होतं, तर त्या पोर्टलला सुरुवातीला काही दिवस सातत्यानं अडचणीत होती. ते पोर्टल चालतच नव्हतं. 8-10 दिवस चालल्याच्या नाही नंतर मग त्याच्यानंतर हे पोर्टल कुठेतरी व्यवस्थित चालायला लागलं. तर OTP येण्यासाठी बराच विलंब लागत होता आणि मग अशा आमच्या महिला भगिनींच्या लक्षात आलं की ज्यावेळेस महिलेचं लाभार्थी म्हणून आधार कार्डचा नंबर त्या पोर्टलवर e-KYCच्या पोर्टलवर टाकला किंवा मोबाईलवर टाकला तर तासन तास प्रतीक्षा करूनही मोबाईलला OTPच येत नव्हता. मग बऱ्याच महिलांचा असा समज झाला की बऱ्याचदा एकतर उशिरा OTP यायचा, अजूनही OTP उशिरा येतो, 7व्या किंवा 8व्या मिनिटाला OTP येतो. वास्तविक हे असं OTP साठी एवढा विलंब होण्याचं काही कारण नाहीये, कारण जेवढा सरकारच्या सर्व्हरवर लोड असतो तर तेवढ्याच जे काही राष्ट्रीयकृत बँकांमध्ये स्टेट बँक ही एक सगळ्यात मोठं सर्व्हर असलेली बँक आहे, सॉफ्टवेअर असलेली, की कारण तिच्या जगामध्ये ती बँक पसरलेली आहे. मात्र तिचं ज्यावेळेस आपण एखादा व्यवहार किंवा ट्रान्झॅक्शन करतो तर विदिन सेकंदामध्ये त्याचा OTP लगेच येतो आपल्याला. ATM मधून ज्यावेळेस आपण पैसे काढतो तो पैसे बाहेर पडायच्या आतच आपल्याला पैसे खात्यातून डेबिट झाल्याचा मेसेज येतो. मात्र सरकारकडून केला जाणारा हा जाणीवपूर्वक खोडसाळपणा आहे की तुम्हाला आम्हाला कुठेतरी कामामध्ये गुंतवून ठेवायचं, हे सरकारचं प्लॅनिंग आहे की जेणेकरून तुम्ही आम्ही कुठेतरी आपल्या घटनादत्त अधिकारासाठी रस्त्यावर उतरू नये, हा या सरकारच्या मागचा प्लॅन आहे. तुम्हाला आम्हाला कुठेतरी एंगेज करून गुलाम बनवून ठेवायचं हे आहे. कुठल्याही सरकारला आम्ही दोष देत नाही, मात्र इथल्या सिस्टमला दोष देतोय. कारण बरेच मग भक्त या सरकारविषयी बोलत असतात की तुम्हाला याच्या आधीच्या सरकारनं काय दिलं, ते काय तुमचे हे होते का, नातेवाईक होते का, असं कॉमेंट्स करत असतात. तर सरकारविषयी आमचं काहीच म्हणणं नाही. सरकारची जी काही सरकार नावाची जी काही सिस्टम आहे, व्यवस्था आहे, तर ही व्यवस्था सातत्यानं तुमच्या आमच्या गोरगरिबांचं शोषण करते आहे. 1500 रुपयासाठी जर आमच्या बहिणींना तासन तास बसावं लागत असेल, आदिती तटकरेंनी काही दिवसांपूर्वी माहिती दिली होती की दररोज 5 लाख महिलांची KYC होते आहे. तर 5 लाख महिला ज्यावेळेस KYC करायला जातात तर प्रत्येक महिलेचा किमान 1 घंटा तरी जातो, म्हणजे दिवसभराला 5 लाख तास हे श्रम, लोकांचे वेळ आपण फुकट वाया घालतो. हे सगळ्या गोष्टी सरकारला कळायला पाहिजे. मात्र सरकार नावाच्या व्यवस्थेला एवढं डोकं असेलच असं नाही. कारण तर याच्यामध्ये जी काही आता उद्या 18 नोव्हेंबर रोजी जी काही e-KYC ची मुदत संपत आहे, तर याच्यामध्ये महिलांचे आधारला मोबाईल नंबरच लिंक झालेले नाहीत. बऱ्याच महिलांचं आधार हे व्हेरीफाय झालं, त्यांच्या मोबाईलला OTP आला, पण ज्यावेळेस पतीचा किंवा वडिलाचा आधार क्रमांक टाकला तर त्याच्यामध्ये त्यांनाही OTP आला नाही. मग परत नवऱ्याचा आधारला मोबाईल लिंक करण्यासाठी आधार सेंटर गाठावे लागले. आधार सेंटरवर प्रचंड गर्दी, पहिलेच ते 4-4 10-10 खेड्या मिळून एक आधार सेंटर आहे. मग ते त्याचाही सर्व्हरचा असाच इश्यू येतो, तेही आरामशीर चालतो, नुसताच गर्दा तिथं दिसतो. बँकांपुढेही असाच गर्दा असतो KYC साठी. आणि हे सगळे लोक फक्त गर्दी करून आहेत की याच्यातून आउटपुट काहीच येत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये ज्या गोष्टीची गरजच नाही, मग सरकारला जर समजा पडताळणीच करायची होती की या बहिणी खरंच खऱ्या आहेत की बोगस आहेत, म्हणजे निवडणुकीच्या आधी ह्या लाडक्या बहिणी होत्या, आता सरकारला ह्या बोगस वाटू लागलेल्या आहेत. म्हणजे नातं बोगस ठरवण्याचा हा एक सरकारचा एक म्हणजे घाणेरडा प्रकार आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहिलं पाहिजे. आणि मग या अशा पद्धतीनं सरकार जर ही छळवणूक करत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमची सरकारला हात जोडून कळकळीची विनंती आहे की हे सरकारनं कुठेतरी थांबवायला पाहिजे. मग सरकारला जर या बहिणींची पडताळणीच करायची होती तर सरकारकडे यंत्रणा आहे. आता सगळ्याच जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांच्या ड्युट्या त्यांनी इलेक्शनसाठी लावलेल्या आहेत. गावखेड्यामध्ये एखादी जर जत्रा असली तर त्या जत्रेच्या ठिकाणी पण वसुलीसाठी सरकार त्या शिक्षकांच्या ड्युट्या लावतं. म्हणजे इकडे शिक्षणाचा खेळ खंडोबा झाला तरी चालते. तर असो, ह्या 1 कोटी 10 लाख महिला ज्या राहिलेल्या आहेत, तर या घडीपर्यंत अजूनही याबाबत कुठला अपडेट आलेला नाही. एकतर या 1 कोटी महिलांची केवायसी पूर्ण झाली नाही, आधारला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे किंवा सरकारचं सर्व्हर चालत नसल्यामुळे एकतर या 1 कोटी महिलांना या लाभापासून वंचित ठेवावं लागणार आहे सरकारला, किंवा या e-KYC साठी आता मुदतवाढ द्यावी लागणार आहे. सरकारनं घोषणा केली होती, आदिती तटकरे यांनी घोषणा केली होती की ज्या महिलांना पती नाहीत आणि वडीलही नाहीत तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी वेगळं काढणार आहे, किंवा ज्या महिलांचे घटस्फोट झाले तर त्यांच्यासाठी आपण सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करणार आहोत की त्यांनी त्यांचे घटस्फोटाचे कागद अपलोड करायचे. आता घटस्फोटाचे कागद हे कुठल्या महिलाकडे, बऱ्याच महिलांचे घटस्फोट असे झालेले आहेत की साध्या कागदावर झालेले आहेत, तोंडी झालेले आहेत, तर त्यांनी कुठले कागद अपलोड करायचे? गावखेड्यामध्ये हे चालतं, कारण लग्न आमच्या इकडे जे ठरतात गावखेड्यामध्ये तर त्याचं कुठला अग्रीमेंट किंवा करारनामा होत नसतो, हे चार चौघाच्या साक्षीनं होतात, फारकत्याही आमच्याकडे होतात. तर इकडचे चार पाहुणे तिकडचे चार पाहुणे ताडातोड करतात, त्याला दुसरं लग्न करायला मोकळं करून देतात, हिला दुसरा नवरा करायचा असला तर दुसरा नवरा करून द्यायला मोकळं होतात. हे असे व्यवहार चालतात.
तिचं किंवा त्यांच्या वडिलांचं नाव त्यामध्ये
आणि तुमच्याच कोर्टामध्ये, कौटुंबिक न्यायालयामध्ये किती खटले फारकतीसाठी प्रलंबित आहेत त्याची आकडेवारी तुम्हीच घ्या.
मात्र आता
लाखानं खटले पडलेले आहेत की ज्यांना 10-10 वर्षापासून फारकतीसाठी अर्ज केलेले आहेत, घटस्फोटासाठी अर्ज केलेले आहेत, म्हातारे व्हायचे आली तरी त्या कोर्टाचे निकाल लागत नाहीत. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना सरकारकडून फक्त ही छळणूक पिळवणूक होते आहे. आता शेवटचं जे अपडेट आहे तर याच्यामध्ये एकतर 1 कोटी महिलांना या लाभापासून वंचित राहावं लागेल किंवा सरकारला याच्यासाठी मुदतवाढीची घोषणा करावी लागेल, कारण मुदतवाढी सरकारला करावीच लागणार आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांची e-KYC राहिलेली आहे तर उगीच धावपळ करू नका, खोट्या अफवावर विश्वास ठेवू नका, कारण आपले घरातले कामधंदे तसेच पडलेले आहेत, शेतातले कामधंदे तसेच पडलेले आहेत, वाळवळ चिळवळ त्याला जाळे लागा लागले, ते वाळू घालायचं, वांडेरापासून राखावं लागतात ते, तर हे सोडून त्या आधार सेंटरवर जाऊन बसावं लागतं, तिथं काहीच काम धंदा नसतो, 17 खेप चहा घेऊ घेऊ बेजार होतो आणि शेवटी संध्याकाळी तिची साईट आणि सर्व्हर बंद होऊन जातं, नंबर लागायचाच राहून जातो, अशी ही अवस्था झालेली आहे. आणि याबाबत आपण सुद्धा सरकारला मेल पाठवले पाहिजेत, साध्या मोडक्या तोडक्या भाषेमध्ये लिहिलं पाहिजे की हे तुमचं कुठेतरी थोतांड बंद करा. त्याची मेल आयडी जे काय आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देत आहोत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.